नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी सर्व पक्ष कामाला लागले आहेत. एकीकडे विधानसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणीसाठी सर्व पक्ष मैदानात उतरले असतानाच पुण्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची मोठी बातमी समोर आली आहे. या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जोमाने तयारीला लागला आहे. एकीकडे जयंत पाटील शिवस्वराज्य यात्रेमधून महाराष्ट्र पुंजून काढत असतानाच शरद पवारही राजकीय डावपेच टाकत आहेत. शरद पवार हे जुन्नर भागातील दौऱ्यावर आहेत. अशातच त्यांनी अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. जुन्नर तालुक्यातील दौऱ्यादरम्यान कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे आमदार अतुल बेनके यांनी भेट घेतली आहे. ही भेट जुन्नरच्या राजकारणात चर्चेला विषय ठरत असून वेगवेगळे तर्क लढवले जात आहे. इतकेच नव्हे तर अतुल बेनके यांनी शरद पवार यांच्या स्वागताचेही भले मोठे फ्लेक्स झळकावले आहे. त्यामुळे अतुल बेनके यांच्या नामामध्ये यांच्या मनामध्ये नक्की काय चाललं आहे, ते शरद पवार गटाच्या वाटेवर आहेत का, अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत. दरम्यान याआधी गेल्याच महिन्यामध्ये अतुल बेनके यांनी खासदार अमोल कोल्हेंच्या घरात ही शरद पवारांची भेट घेतली होती. त्यावेळी राजकारणात काहीही घडू शकतं, पवार काका पुतणे विधानसभेपूर्वी एकत्र येऊ शकतात असे सुचो सुतोवाच बेनकेंनी दिले होते. त्यानंतर आता पुन्हा त्यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याने विधानसभेआधी अजित पवारांना आणखी एक धक्का बसणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.